नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. कधी कधी काय होतं, आपण कांद्याची पात आणतो तेव्हा ते कांदे थोडे मोठाले जाडालेच असतात, म्हणजे अगदीच कोवळे नसतात. त्यामुळे आता असं वाटतं हे टाकून द्यावा की ठेवा आवरून. पण मी काय केलं, निवडून घेतलं आणि अशा पद्धतीने कांदे बाजूला काढले आणि पात बाजूला काढली. आता कांदा व्यवस्थित बारीक चिरून घेणार आहे वेळीने आणि कांदा पातही वेळीने अशी बारीक चिरून घेणार, सुरीने, वेळीने, कात्रीने, कशाने का होईना. तर हे बघा, अशा पद्धतीने फक्त मी थोडं वेगवेगळं ठेवलं, कारण काय होतं, कांद्याची भाजी अशा पद्धतीची कांद्याची भाजी बनवायची ठरली का ती गोड लागते नंतरून, ती गोड लागू नये म्हणून फक्त ही पद्धत. तर आठवणीने कांद्याची पात बनवताना थोड्याशा लाल मिरच्याही घेत जा, थोड्या हिरव्या मिरच्याही घेत जा, भाजलेले शेंगदाणे घ्या, बस, बाकी काही नाही. व्यवस्थित वाटून ठेवा. जिरे, मोहरी आणि हिंगाची आठवणीने फोडणी द्या आणि जो आपण कांदा चिरलेला होता ना अगोदर कांदा पातीतला, तो त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्या. तर खरंच एकदा तुम्ही अशा पद्धतीने अशी भाजी बनवून बघा. मी काय करायचे तेव्हा सर्वच एकत्र करायचे आणि ते काय व्हायचं, चिरलं पण जात नसायचं तेव्हा. बरं, मी इथे आता असं सांगते की ती कांदा परतत आला की त्यामध्ये ते मिश्रण म्हणजेच शेंगदाण्याचे, हिरव्या मिरचीचं आणि लाल मिरचीचं जे वाटण होतं ते व्यवस्थित परतून घ्या. नंतर त्यामध्ये ही कांद्याची पात टाकून द्या. आता काय होतं, कांद्याची पात परतल्यामुळे त्याची टेस्ट मस्त लागते भाजीमध्ये आणि भाजी गोड लागत नाही. तर नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. चवीपुरतं मीठ टाका. इथे तुम्ही थोडी रसरशीतही भाजी बनवू शकता आणि सुकी तर छानच लागते, प्रश्नच नाही. पण रसरशीत भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर पण खूप छान लागते. तर नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. तर तुम्हाला तेच सांगायचं की नेहमी मी एकत्रच भाजी बनवायची, पण ती गोड व्हायची, इतकी टेस्टी लागत नसायची. म्हणून म्हटले चला अशा पद्धतीने बनवून बघू. म्हणून मी ते कांदा अगोदर परतून घेतला, नंतर त्यामध्ये कांद्याची पात टाकली. त्यामुळे काय झालं, भाजी पण हिरवीगार जसली तशी राहिली. ही बघा, सुकी पण केली आणि परत एकदा एक दिवस थोडी रसरशीत बनवायची होती म्हणून ते पण थोडासा व्हिडिओ दाखवला इथे मी, की मी रसरशीत पण छान अशी अशाच पद्धतीने बनवली, फक्त इतकंच की रसरशीत. तर अतिशय रुचकर लागली, भाताबरोबरही खाल्ली आणि बाजरीच्या भाकरीबरोबरही खाल्ली. तर तेव्हा मैत्रिणींनो रिक्वेस्ट करते की आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. रोज असे छोटे छोटे व्हिडिओ दाखवत असते, अगदी मोठे नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने असतात, घरातील साहित्यात होणारे असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय रुचकर असतात. तर नक्की माझ्या रेसिपी बघत जा, आठवणीने बेल आयकॉनवरही क्लिक करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिपी घेऊन. तर इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण रोज डेली व्हिडिओ असतात, नवीन दिवस नवीन रेसिपी, तर तेही बघत जा. तेव्हा बाय, पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.